किती कुरकुरीत झाल्यात, आवाजावरूनच कळतंय. पहा, मस्त कुरकुरीत झाल्यात, खुसखुशीत झालेल्या आहेत. पहा किती मस्त इथे आपली मठरी बनून तयार झाली. नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मेथीची मठरी बनवणार आहोत. छान खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत ही मेथीची मठरी बनवून तयार होते आणि चवीला पण एकदम मस्त लागते. प्रवासात सुद्धा तुम्ही ही मठरी घेऊन जाऊ शकता, कारण महिनाभर हवाबंद डब्यात ही अगदी आरामशीर टिकते. शिवाय चहासोबत खाण्यासाठी तर एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. चला तर मेथीची मठरी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी एक वाटीभर मेथीची भाजी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून भाजी छान कोरडी करून घेतलेली आहे. आणि हे पहा, भाजीची फक्त मी पानं पानं घेतलेली आहेत, पण तुम्ही मेथीच्या भाजीऐवजी कसुरी मेथी घेतली तरीही चालेल. तर इथे मी एक वाटी मेथीची भाजी आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर आता लगेचच आपण मठरी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये हे दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकूया. ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल, किंवा मग नुसता मैद्याचा वापर केला तरीही चालेल. आता या पिठामध्ये दोन ते तीन चमचे बारीक रवा टाकूया, कारण रव्यामुळे मठरी छान कुरकुरीत बनून तयार होते. त्यानंतर एक चमचाभर जिऱ्याची जाडसर भरड टाकूया. हे जिरे मी सुरुवातीला भाजून घेतले होते आणि ते थोडे जाडसर भरडून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकूया, अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा, म्हणजे मग त्याचा फ्लेवर ना मठरीमध्ये एकदम मस्त उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमचे पांढरे तीळ टाकूया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल या पिठामध्ये टाकूया. साधारण तीन ते चार चमचे तेल आहे. आता तेल सुरुवातीला गरम असतं, त्यामुळे हे तेल मी पिठामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता काही सेकंदाने आपण हे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचंय. हे पहा अशा पद्धतीने. त्यामुळे काय होईल, आपली जी मठरी आहे ती छान कुरकुरीत बनून तयार होईल, छान खुसखुशीत होईल. आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे बरं का. तर पहा, पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जाईल अशा पद्धतीने हे पीठ मी असं दोन्ही हाताच्या मध्ये चोळून घेते. तर पहा, दोन्ही हाताने हे पीठ मी छानपैकी असं चोळून घेतलेलं आहे. आणि हे पहा, पिठाची अशी मूठ वळते, याचा अर्थ तेलाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. हे पहा, आता यामध्ये ही एक वाटी चिरलेली मेथीची पानं टाकूया. छान कोवळी मेथीची भाजी मिळाली मला. आता ही मेथीची भाजी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी अशी पिठामध्ये चोळूनच मिक्स करून घ्यायची, म्हणजे मग या भाजीचा सुगंध पिठामध्ये छानपैकी उतरेल. आता मेथीची भाजी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. जसं पुरीसाठी पीठ घट्ट मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ सुद्धा मळून घ्यायचंय. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकायचं. आणि हे साधं रूम टेम्परेचरमधलंच पाणी आहे, गरम करून घेतलेलं नाहीये. तर पहा, हे असं अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी घट्टसर मळून घेते. मी इथे मुद्दाम परात घेतलेली आहे, कारण मोठ्या भांड्यामध्ये पीठ मळायला एकदम सोपं जातं आणि अगदी झटपट पण मळलं जातं, फार वेळ लागत नाही पीठ मळायला.
तर हे पहा, जसं आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना एक काळजी मात्र घ्यायची की पाण्याचा वापर अगदी कमी कमी करायचा, म्हणजे अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं, कारण यामध्ये आपण मेथीची भाजीसुद्धा टाकलेली आहे. तर मेथीच्या भाजीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचं. तर पहा, एक वाटी पाणी मी घेतलं होतं, त्यातलं पाऊण वाटी पाण्याचा मी वापर केलेला आहे आणि पाव वाटी पाणी शिल्लक आहे. तर छानपैकी हे पीठ मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता यावर झाकण ठेवून हे पीठ आपण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूया. पण जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर हे पीठ फक्त पंधरा मिनिटे मुरण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. आणि आता बरोबर अर्धा तास झालेला आहे. या पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया, म्हणजे मग ते थोडंसं मऊ पडेल. तर पहा, साधारण दोन मिनिटे हे पीठ मी छानपैकी मळून मळून घेतलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा काढून घेऊया. जेवढा चपाती बनवण्यासाठी पिठाचा गोळा आपण काढून घेतो ना तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा. त्याला व्यवस्थित असं गोल गोल हातावर फिरून छान गोल आकार देऊन घेऊया अशा पद्धतीने. आणि आता याला आपण लाटून घेऊया. हे राहिलेलं पीठ मी झाकून ठेवते, म्हणजे मग ते हवेनी कडक होणार नाही. त्यानंतर पोळीपाट घेऊया आणि त्यावर हा पिठाचा गोळा लाटून घेऊया. याला अगदी पातळ लाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ मी शिंपडून घेते दोन्ही बाजूने आणि हा पिठाचा गोळा छानपैकी अगदी पातळ लाटून घेते. जितका शक्य होईल तितका याला पातळ लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपली मठरी छान कुरकुरीत बनून तयार होईल.
तर गरजेनुसार या पोळीवर आपण कोरडं पीठ शिंपडून ही पोळी छानपैकी पातळ लाटून घेऊया. तर पहा, सगळीकडून एकसारखी ही पोळी मी लाटून घेतली आणि अगदी पातळ लाटून घेतली. हे पहा, एवढी अशी पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता काय करूया, काटे चमच्याने या पोळीवर आपण टोचून घेऊया, छिद्र पाडून घेऊया. अगदी हलक्या हाताने छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे मग काय होईल, जेव्हा आपण मठरी तेलामध्ये तळू ना तेव्हा ती फुगणार नाही. त्यानंतर एक ग्लास घेऊया आणि या ग्लासाने आपण पुऱ्या पाडून घेऊया. तुम्ही वाटी घेतली तरी चालेल. तर पहा, इथे मी चार ते पाच पुऱ्या एकदम तयार करून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण काढून घेऊया. तर पहा, छान अशा अगदी पातळ पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर पहा, इथे मी पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता राहिलेलं जे आपलं पीठ आहे ना त्याच्यासुद्धा अशाच पद्धतीने पुऱ्या तयार करून घेते. तर पहा, इथे मी सर्व मठरी छानपैकी लाटून घेतलेल्या आहेत. आता या सर्व आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप कडकडीत म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेलाला गरम करायचं नाही, कारण मठरी जी आहे ती आपण अगदी पातळ लाटून घेतलेली आहे. खूप कडकडीत तेलामध्ये जर का मठरी तळली तर मात्र ती लगेचच करपू शकते. तर आता मध्यम आचेवर हे तेल मी छानपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मठरी तळून घेऊया.
तर पहा, तेल आपलं खूप कडकडीत गरम झालेलं नाहीये. आता यामध्ये मी आणखीन तीन चार मठरी तळून घेते आणि अगदी मंद आचेवरच या मठरी तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही. तर आता गॅसची फ्लेम मंद ठेवून अगदी मंद आचेवर या मठरी आपण उलटपुलट करत छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आणि गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची, बिलकुल मोठी ठेवायची नाही. आपण गव्हाच्या पिठाची मठरी बनवतोय त्यामुळे गॅसची फ्लेम ही अगदी मंदच ठेवायची, नाहीतर मग काय होईल, लगेचच मठरीला जास्त डार्क रंग येऊ शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूनच या सर्व मठरी दोन्ही बाजूने छानपैकी तळून घ्यायच्या. तर पहा, मठरीला जे छोटे छोटे बुडबुडे येत होते ते बुडबुडे सुद्धा आता कमी झालेले आहेत. म्हणजे या सर्व मठरी अगदी व्यवस्थित तळलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊया. पहा, किती मस्त सोनेरी रंग आलेला आहे मठरीला. चाळणीवर काढून घेते, म्हणजे मग त्यातलं जे एक्स्ट्रा असं तेल आहे ते खाली निथळून जाईल. पहा, किती मस्त कुरकुरीत झाल्यात. आणि आता अशाच पद्धतीने सर्व मठरी आपण तळून घेऊया. तर इथे आपली छान खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत मेथीची मठरी बनून तयार आहे. पहा, किती कुरकुरीत झाल्यात, आवाजावरूनच कळतंय. आणि या सर्व मठरी छान एकाच रंगावर तळलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एक मठरी मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा, मस्त कुरकुरीत झाल्यात, खुसखुशीत झालेल्या आहेत. या मठरी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. महिनाभर या मठरी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. महिनाभर हवाबंद डब्यात अगदी आरामशीर टिकतात. शिवाय चहासोबत खाण्यासाठी तर एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने छान खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत मेथीची मठरी नक्की तयार करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.